नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अ, पोलीस भरतीबाबत एक नोट परिपत्रक आलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे की काही दिवसापूर्वी प्रशासनाकडून सांगण्यात आलं की पंधरा हजार पदांची पोलीस भरती ही केली जाणार आहे, त्याबद्दलचंच अपडेट हे आहे. तर बघा, इथे तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबविण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत तर हे परिपत्रक आलेलं आहे आणि ही आजच आलेलं आहे वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर याबाबत आपण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला बघूया. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील एक एक दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेली व एक एक पंचवीस ते ए एकतीस बारा पंचवीस या कालावधीत रिक्त होणारी पदे भरण्यासाठी राबवायच्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव बावीस बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सादर करण्यात आला. त्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे या दोन वर्षामध्ये ज्या जागा अ, खाली म्हणजे चोवीसमध्ये ज्या रिक्त झालेल्या आहेत आणि आता पंचवीसमध्ये ज्या रिक्त होणार आहेत त्या सर्व जागा या भरल्या जाणार आहेत. त्याला मान्यतासुद्धा मंत्रिमंडळाची मिळालेली आहे. तर आपण पुढे बघूया. तर एक एक दोन हजार पंचवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त होणारी पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरण्याकरता उपलब्ध होणार आहेत. सदर पदांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. तर बघा, पोलीस शिपायांची किती पदे? तर बारा हजार तीनशे नव्याण्णव, पोलीस शिपाई चालक दोनशे चौतीस, बँड्समन पंचवीस, त्यानंतरला सशस्त्र पोलीस शिपाई दोन हजार तीनशे त्र्याण्णव, त्यानंतरला कारागृह शिपाई पाचशे ऐंशी अशी एकूण पंधरा हजार सहाशे एकतीस पदं ही भरली जाणार आहेत. तर अशा प्रकारे वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक एक तीस नऊ दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयान्वये ज्या प्रश प्रशासकीय विभागांनी सुधारित आकृतीबंध अंतिम मंजूर केले आहेत अशा प्रशासकीय विभागांना सुधारित आकृतीबंधातील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील पदे वगळता अन्य संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त असलेली पदे पन्नास टक्के भरण्यास अनुमती देण्यात आली आहे. राज्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलीस शिपाई संवर्गातील पदांची अत्यंत आवश्यकता असल्याने सदर संवर्गातील शंभर टक्के रिक्त पदे तातडीने भरणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील पंधरा हजार सहाशे रिक्त पदे शंभर टक्के म्हणजे ही शंभर टक्के जी पदं आहेत ती पंधरा हजार सहाशे एकतीस आहेत भरण्यास वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक एक तीस नऊ दोन बारा रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीमधून सूट देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे ही शंभर टक्के जागा आहेत पंधरा हजार सहाशे एकतीस त्या भरल्या जाणार आहेत. तर सामान्य प्रशासन विभागाच्या चार पाच दोन हजार बावीस व दिनांक एकवीस बा एकवीस अकरा दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातील तरतुदीमधून शिथिलता देऊन पोलीस शिपाई भरती चोवीस पंचवीसची भरती प्रक्रिया घ घटक स्तरावरून राबविण्यात तसेच ओ एम आर आधारित लेखी परीक्षा घेण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो बघा, लवकरच पोलीस भरतीची परीक्षा ही आता घेतली जाणार आहे, त्यासाठी मान्यतासुद्धा देण्यात आलेली आहे. सन दोन हजार बावीस सन दोन हजार चो तेवीसमध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस प्रस्तुत भरती प्र प्रक्रियेकरता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरवण्यात येत आहे. म्हणजेच बघा, ज्या कॅन्डिडेट्सचे दोन हजार बावीसमध्ये तो एज बार झालेला असेल तर अशा कॅन्डिडेट्सनासुद्धा या भरतीमध्ये म्हणजे दोन हजार बावीसमध्ये त्याचं एज आहे तो त्या जी लिमिट आहे त्या कमाल वयोमर्यादा होऊन गेलेला असेल तरीसुद्धा तो या परीक्षेसाठी पात्र आहे. आणि इवन तेवीसमध्ये सुद्धा बावीस आणि तेवीस या दोन वर्षामध्ये जे जे एज बार झालेले आहेत तर त्यांना या पंचवीसमध्ये सुद्धा ही परीक्षा देता येणार आहे. म्हणजे त्यांचे आता दोन वर्ष जास्त असतील आहे ना, तरीसुद्धा त्यांना ह्या ही परीक्षा देता येणार आहे. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. प्रस्तुत भरती प्रक्रियेसाठी यापूर्वीच्या पोलीस शिपाई भरती प्रमाणेच खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरता चारशे पन्नास व मागासवर्गीय प्रवर्गातील उमेद उमेदवारांकरता तीनशे पन्नास इतके परीक्षा शुल्क आकारण्यात आकारण्यास तसेच परीक्षा शुल्क स्वरूपात जमा झालेली रक्कम आवश्यकतेनुसार भरती प्रक्रियेकरता खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर चारशे पन्नास रुपये हे खुल्या प्रवर्गातील आणि मागास प्रवर्गातील तीनशे पन्नास रुपये फीज असणार आहे. प्रस्तुत भरती प्रक्रिया अंतर्गत आवेदन अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांच्या एकत्रित अर्ज स्वीकृती, छाननी व तत्सम कामाकरता बाह्य सेवा पुरवठादार कंपनीची निवड करण्याचे अधिकार अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांना देण्यात येत आहे. तर ही परीक्षा घेण्यासाठी कोणत्या कंपनीची निवड होते, ही ऑनलाईन परीक्षा असणार आहे. तर परीक्षा कोणती कंपनी घेईल हे त्यानंतरला आपल्याला माहिती पडेलच. सदरू परीक्षा पद्धतीच्या अनुषंगाने शासनाने वेळोवेळी दिलेल्या सूचना आदेशानुसार पोलीस घटकांना सविस्तर सूचना देण्याकरता पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांनी परिपत्रक निर्गमित करावे. सदर भरती प्रक्रिया पारदर्शीपणे राबवण्याची व संनियंत्रण करण्याची संपूर्ण जबाबदारी महा पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांची राहील. परीक्षेसंदर्भात आक्षेप, वाद, न्यायालयीन प्रकरण, विधिमंडळ कामकाजविषयक बाबी उद्भवल्यास त्याची जबाबदारी पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई त्यांच्या अधीनस्थ राहून त्यां त्यांच्या अधीनस्थ संबंधित घटक व गटप्रमुखांची राहील. तर सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W Maharashtra G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला आहे. तर तुम्ही तिथेसुद्धा हा जी आर आहे तो पाहू शकता. तर अशा प्रकारे ही पंधरा हजार सहाशे एकतीस पदांसाठी ही भरती होणार आहे. तर तुम्ही अभ्यासाला लागा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. त्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीबाबत अधिक डिटेल माहिती पाहू. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण या परीक्षेची तयारीसुद्धा आपण करून घेणार आहोत. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये.